नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, VKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची आज नवीन चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे सामाजिक कार्यकर्ते तथा म्हणजे शंकरराव बाजीराव पाटील सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक सभासद, म्हणजे त्या काळचे संस्थापक सभासद रमेश नामदेव धवडे, मूळ भिगवणचे. तर त्यांनी इंदापूर सहकारी साखर कारखाना म्हणजे शंकरराव बाजीराव सहकारी साखर कारखान्यावरती जवळपास 400 कोटीच्या गैरव्यवहाराचे आरोप केलेले आहेत. म्हणजे या कारखान्याचे चेअरमन माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आहेत. तर त्या संदर्भात त्यांनी या आर्थिक गैरव्यवहाराची चौकशी करावी म्हणून त्यांनी पुणे येथे म्हणजे साखर संकुलन म्हणजे जे साखर आयुक्त आहेत महाराष्ट्राचे, या कार्यालयासमोर तसंच साखर आयुक्तांच्या समोर <clears throat> दिनांक 6/1/2025 रोजी उपोषण सुरू केलं. 13/1ला त्यांनी उपोषण सोडलं, म्हणजे जवळपास 8 दिवस त्यांनी उपोषण केलं. तर प्रमुख त्यांच्या मागण्या काय आहेत, त्यांचा काय आरोप आहे, त्यांनी का आरोप केला या कारखान्यावरती, आणि <clears throat> त्याचबरोबर <clears throat> या आरोपानंतर पुढं काय झालं आणि ते पुढं काय करणार, तर याच विषयावरती आजची आपली चर्चा आहे. तर सर्वप्रथम आपण तर ही आपली चर्चा आजची रमेश धवडे यांच्यासोबत आपली अशीच सुरू आहे. तर या कारखान्याचं जे म्हणजे चेअरमन जो म्हणजे लीलावतीताई पाटील होत्या, त्यानंतर हर्षवर्धन पाटील झाले.
हो.
त्या हर्षवर्धन पाटील चेअरमन असताना व्हाईस चेअरमन म्हणून बनकर यांची नियुक्ती झाली होती.
हो, सुरुवातीच्या काळात.
सुरुवातीच्या काळामध्ये. त्यानंतर आता व्हाईस चेअरमन म्हणून आपले भरत शेटचे आहेत. आणि दुसरं एक असं आहे की तुम्ही 2023 साली देखील उपोषणाला बसले होते.
हो.
तर तो उपोषणाचा मुद्दा काय होता, हाच होता का दुसरं काय होतं? आणि दुसरं असं की त्या काळी आपल्याला साखर आयुक्तांनी काय आश्वासन दिलं किंवा काय कारवाई केली कारखान्यावरती, ते देखील सांगा.
तर 31/10/2023 रोजी मी कारखान्याच्या कार्यालयाच्या समोर 2 दिवस 31/10 आणि 1/11 असे 2 दिवस उपोषण केलं. त्या उपोषणाचं कारण होतं की 150 कोटी रुपये कारखान्याने कर्ज घेतलं होतं राष्ट्रीय विकास निगमकडून आणि त्याला शासनाने हमी दिलेली होती, थक हमी कर्ज.
थक हमी कर्ज म्हणायचं.
तर ते कर्ज कुठल्या कारणासाठी घेतलेलं आहे आणि त्याचा वापर कुठल्या कारणासाठी केला त्याची माहिती सभासद म्हणून मला आणि सर्व सभासदांना मिळावी म्हणून मी तो कारखान्याला मी वारंवार विनंती केली, पण तो कारखान्याचे कार्यकारी मंडळ, चेअरमन आणि कार्यकारी संचालक आमची दखल घेत नव्हते म्हणून मी 31/10/2023 रोजी उपोषण केले. त्या कारखान्याच्या कार्यकारी मंडळाचे, त्या कारखान्याचे जे OS आहेत काळे साहेब आणि तहसील कार्यालयातील एक अधिकारी हे आले 1/11/2023ला आणि त्यांनी मला असे म्हणले की बाबा तुम्ही उपोषण स्थगित करा, आम्ही तुम्हाला 8 दिवसामध्ये ही 150 कोटी रुपयाची माहिती देतो. परंतु तो कारखान्याचे कार्यकारी मंडळ चेअरमन आणि ते सगळेच कार्यकारी संचालक असे थोडे कुठल्याही भारताचा कायदा मानायला तयार नाहीत, सहकार कायदा मानत नाहीत आणि मनमानी करणं ह्याच त्यांचा प्रमुख हे. तर त्यांनी आजपर्यंत मला वारंवार विनंती करून सुद्धा त्यांनी मला हे पत्र दिलेलं नाही. उलट त्यांनी मला असं सांगितलेलं आहे की बाबा आमचा कारखाना सहकार कायद्यामध्ये येत नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला इथं माहितीचा अधिकार चालत नाही आणि आम्ही तुम्हाला माहिती देऊ शकत नाही.
माहिती अधिकाराचा कायदा असा सांगतो की ज्या ज्या संस्थेला सरकारी निधी येतो, शासकीय निधी येतो, त्या त्या कारखान्यांना माहिती अधिकार कायदा लागू आहे.
पण असं आहे, हो
त्याचबरोबर दुसरं एक असं होतं की हे जे 150 कोटी कारखान्याला कर्ज म्हणून आलं, तर मग त्या 150 कोटीतनं कारखान्यानं शेतकऱ्यांची बिलं भागवली असतील किंवा कामगारांच्या पगारी दिल्या असतील, पण मग ऊस गेलेले पैसे गेले कुठं?
हो, हा कारखाना जो आहे तर तो कारखान्याचे कार्यकारी मंडळ हे राष्ट्रीय सहकारी साखर संघाचे अध्यक्ष आहेत, नामांकित या भागातले आणि बरेच वर्ष, अनेक वर्ष मंत्रिमंडळामध्ये, महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री असलेले मंत्री आहेत. त्यांचे सगळ्याच पक्षातील लोक नेत्यांशी संबंध आहेत, संपर्क आहे. त्याच्यामुळं त्यांच्याकडे ह्या बाबतीमध्ये काही लोक दुर्लक्ष करत असतील, पण हा जो पैसा कुठं गेला हे त्यांनी सांगावं म्हणून तर आम्ही उपोषण केलेलं आहे. आमच्या उपोषणाचा जो उद्देश आहे किंवा तुम्ही पैसे जे जमा होतात कारखान्याला, साखर विक्री असेल, विविध प्रकारचं घेतलेलं कर्ज असेल <coughs> किंवा आणखीन कुठल्याही ज्या ज्या ह्याच्यातून पैसे जमा होतात ते सभासदांना माहीत झाले पाहिजेत, वार्षिक अहवाल पत्रकामध्ये आले पाहिजेत.
म्हणजे आलं पाहिजे सभासदांना सगळं, म्हणजे पारदर्शकता असा कारभारामध्ये दिसली पाहिजे. जसं शंकरराव बाजीराव पाटील यांच्या काळामध्ये पारदर्शकता होती, तशी पारदर्शकता आता राहिली नाही असं एकंदरीत आपलं मत आहे.
हो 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 हो
त्यावरून अजून दुसरं एक असं की आपला जो ताळेबंद अहवाल मागाशी जो दाखवला, या ताळेबंद अहवालावरती व्हाईस चेअरमनची सही असणं बंधनकारक असतं का?
हो,
तर त्याच्यावरती सही देखील दिसत नाही. तर ते म्हणजे आता जे भरत शेठ शहा व्हाईस चेअरमन आहेत इंदापूर सहकार म्हणजे कारखान्याचे, तर त्यांची सही नाही असं आपलं देखील मत आहे, त्यावर काय?
हो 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 हो, हे भरत शेठ शहा कारखान्याचे व्हाईस चेअरमन आहेत कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखान्याचे आणि प्रादेशिक सहसंचालक साखर पुणे, पुणे विभाग पुणे यांनी जो मला ऑडिट रिपोर्ट दिलेला आहे त्या ऑडिट रिपोर्टवर कारखान्याचे व्हाईस चेअरमन श्री भरत शेठ शहा यांची सही नाही आणि ते अनेक वर्षापासून त्या कारखान्याच्या बरेच दिवसापासून ते कारखान्याच्या कामामध्ये सहभागी होत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे.
मग त्याला नवीन व्हाईस चेअरमन असा अजून तरी नेमलेला एकंदरीत दिसत नाही म्हणायचं.
हो, यांचा राजीनामा त्यांना काढून टाकलेलं नाही किंवा काय जे काय नियमानुसार काय असतं ते तसं घडलेलं नाही.
बर बर, म्हणजे त्यामुळे एकंदरीत व्हाईस चेअरमनचं देखील त्याच्याकडं लक्ष नाही असंच एकंदरीत दिसून येत आहे. मग माझा दुसरा
नाही, व्हाईस चेअरमनचं लक्ष नाही असं नाही म्हणता येत, पण कारखान्याचे चेअरमन हर्षवर्धन पाटील व कारखान्याचे कार्यकारी मंडळ यांचा तो जो काही गैरव्यवहार झालेला असेल आणि हा गैरव्यवहार बरेच संचालक यांना पसंत पडत नाही, तसाच तो त्यांना पसंत पडत नसेल म्हणून ते येत नसतील, पण ते का जात नाही याचं सत्य आणि वस्तुनिष्ठ उत्तर हे भरत शहा देतील.
तर रमेश दवडे यांच्यासोबतची आपली अशी चर्चा सुरू राहील आणि त्यांनी बरेचसे मुद्दे सांगितलेले, कारखान्यामध्ये 400 कोटीचा जवळपास घोटाळा झाला असं त्यांचं मत आहे. त्याचबरोबर त्यांनी असं देखील सांगितलेलं आहे की कारखान्याला बाबा 150 कोटीचं कर्ज आलेलं आहे, तर 150 कोटीचं कर्ज घेतलं, परंतु त्या सालात जो आमचा ऊस गाळप झाला तर त्या ऊसाचे पैसे गेले कुठे हा देखील त्यांचा प्रश्न आहे. त्याच्यावरती देखील त्यांनी सांगितलेले आहे. आणि 2023 साली त्यांनी याच विषयावरती उपोषण देखील केलं होतं. तर ती अजून पुढे आपली चर्चा अशीच सुरू राहील.